रामकृष्ण हरी. आज श्रावण शुद्ध एकादशी आणि या एकादशीनिमित्त श्री विठ्ठल रखुमाईची पूजा आणि इथं हनुमंतरायाची पूजा. बस्तवडेतील विठ्ठल मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात येणार आहे आणि या जीर्णोद्धार करण्यात येण्यासाठी जुनं मंदिर हे विसर्जित करण्यात आलेलं आहे, ते उतरण्यात आलेलं आहे, पूर्णपणे रिकामी जागा आहे. फक्त आता गाभारा शिल्लक आहे आणि त्या गाभाऱ्याचा विधी इथं 23 तारखेला हा विधी होऊन या मूर्त्या हलवल्या जातील. तत्पूर्वीची आजची म्हणजे या गाभाऱ्यात होणारी संपन्न होणारी ही शेवटची श्रावण शुद्ध एकादशी असेल, कारण पुढच्या एकादशीला बरोबर 29/8 ऑगस्ट रोजी काय आहे तर पायाभरणीचा मुहूर्त आहे, म्हणजे त्याशी एकादशी आहे आणि त्या सकाळी पायाभरणी आहे. पण तत्पूर्वी 23 तारखेला या मूर्त्यांचा कलाकर्षण विधी होऊन या मूर्त्या हलवल्या जातील. म्हणजे आजची एकादश ही या मंदिरातील जुन्या गाभाऱ्याच्या संदर्भानं अखेरची एकादश असेल आणि त्यानंतर 29 तारखेला म्हणजे पुढील एकादशीला पायाभरणी होऊन हे काम चालू होईल. तर जुन्या मंदिराच्या ठिकाणी आता ही अशी परिस्थिती आहे, पूर्ण जागा आता ही रिकामी दिसते आपल्याला. मंदिर फक्त आपला गाभारा फक्त शिल्लक आहे, त्यामुळे जाणीवपूर्वक आजचे चित्रीकरण करण्यात आले आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी. मधुकर भोसले, बस्तवडे, तालुका कागल.